शेततळ्यात पडून तीन मुलींचा दुर्दैवी अंत. संगमनेरच्या मेंढवन गावातील घटना. गावावर शोककळा. संगमनेर तालुक्यातील मेंढवन शिवारात शाळा सुरू होण्याच्या पहिल्याच दिवशी शेततळ्यातील पाण्यात बुडून तीन शालेय विद्यार्थिनींना जलसमाधी मिळत मृत्यू झाला. सृष्टी उत्तम डापसे इयत्ता सहावी वयवर्ष तेरा, वैष्णवी अरुण जाधव इयत्ता सहावी वयवर्ष बारा व अनुष्का सोमनाथ बडे इयत्ता चौथी वयवर्ष दहा अशी मृत्यू झालेल्या मुलींची नावे आहेत. शनिवारी दुपारी चार वाजेच्या सुमारास ही दुर्दैवी घटना उघडकीस आली. घडलेल्या या घटनेने मेंढवन गावावर शोककळा पसरली आहे. या प्रकरणी संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. सदर घटनेबाबत अधिक माहिती अशी की मेंढवन येथील सृष्टी, वैष्णवी, अनुष्का या तीनही विद्यार्थिनी लोणी येथील कन्या शाळेत शिक्षण घेत होत्या. शाळेचा पहिला दिवस असल्याने त्या शनिवारी सकाळी गावातील खाजगी वाहनाने शाळेत गेल्या होत्या. दुपारी दीड वाजेच्या सुमारास त्या गावाकडे परतल्या. त्यातील एकीच्या घरी त्यांनी जेवण केले. दरम्यान मेंढवन गावानजीकच्या सोमनाथ काशीनाथ बडे यांच्या शेतात नवीन खोदकाम करण्यात आलेले असून त्यात पावसाचे पाणी साठलेले आहे. सृष्टी, वैष्णवी, अनुष्का या विद्यार्थिनी शेततळ्याकडे गेल्या असता पाण्यात बुडून त्यांचा मृत्यू झाला. त्या हातपाय धुण्यासाठी अथवा शेततळे बघण्यासाठी शेततळ्याकडे गेल्या असाव्यात आणि पाय घसरून एखादी मुलगी पाण्यात पडली असावी व तिला वाचविताना इतर दोघीही पाण्यात बुडाल्या असाव्यात असा अंदाज आहे. मात्र घटनेस प्रत्यक्षदर्शी कुणी नाही. बराच वेळ होऊनही मुली घरी का पोहोचल्या नाही याची चौकशी कुटुंबियांनी केली असता सदर घटना उघडकीस आली. त्यानंतर शेतकी संघाचे संचालक विनायक काळे, संपत काळे, ज्ञानेश्वर काळे, नवनाथ काळे सहित पदाधिकारी व ग्रामस्थांनी घटनास्थळी धाव घेत मृतदेह शेततळ्यातील पाण्यातून बाहेर काढले. पोलीस निरीक्षक देविदास ढोमणे यांनी पोलीस पथकासह घटनास्थळी धाव घेतली. पोलिसांनी घटनेचा पंचनामा करीत तीनही मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी घुलेवाडी ग्रामीण रुग्णालयात हलविले. या प्रकरणी वाल्मिक राजाभाऊ डापसे यांनी खबर दिली. त्यानुसार संगमनेर तालुका पोलीस ठाण्यात अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. तालुका पोलीस अधिक तपास करीत आहेत. या घटनेने मेंढवन गावावर शोककळा पसरली आहे. आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आत्ताच आमच्या स्टार टीव्ही नाईन चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. Bureau report, star T V nine, Mendhavan, Sangamner, Ahmednagar.